चातारी येथे स्नेहमेळावा व गुरुजनांचा ऋणनिर्देश सोहळा संपन्न. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील चातारी येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे तब्बल एकतीस वर्षानंतर इयत्ता दहावी व बारावी बॅच एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवचे सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्नेहमेळावा व गुरुजनांचा ऋणनिर्देश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खचकड सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारती sir, Shyamsundar Rokade sir, Chincholkar sir, Bichewar sir, Padwale sir, S D Kadam sir, Jagannath Kadam sir, Chavan sir, Bhaskar Rokade sir, मुख्याध्यापक खोकले सर, विश्वाबन वानखेडे सर, दिनकर थोरकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मंचावरील मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांनी आपला परिचय देऊन सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विठ्ठल कुंभलवाड यांच्या संकल्पनेतून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना चॉकलेट किटचे वाटप करण्यात आले. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मारुती रामराव माने, डॉक्टर जयकुमार माने, मारुती बेद्रे, पत्रकार विजय कदम, विठ्ठल कुंभलवाड, बालाजी शामराव माने, दत्तराव माने, भास्कर वाठोरे, बालकिसन पसलवाड, केरबा वाठोरे, शेख पीरमहम्मद, जगदीश दवणे, परमानंद माने, शेख कयूम, शेख मुन्नाभाय यांनी विशेष प्रयत्न केले आणि या कार्यक्रमाला जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या परिवारासह उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक मारुती माने यांनी केले. सर्वांच्या सहकार्याने स्नेहमेळावा हा सोहळा अगदी आनंदमय वातावरणात पार पडला.